की भक्ती करत असताना माऊली आपण भगवंतावर निष्ठा ठेवायला शिकलं पाहिजे. नुसतं नामस्मरण मी 4 तास करतोय, मनात बाबांनो सगळं देवाबद्दल हे आहे, पण निष्ठा नसेल, जर धक्का लागला आणि पडलो, पाय लंगडा झाला, एखादा फ्रॅक्चर झाला, लगेच निष्ठा आपली डळमळीत होते का नाही सांगा? भक्तीत अगदी चांगलं गेलो जर पडलो आपण तर लगेच एवढं देवाचं करतो, मग देवाला असं का करायचं? आता भक्ती करण्याचा अर्थ ही जी आपल्या मनातला विकल्प येतो ते तिथं निष्ठा आपली संपली जाते. म्हणून निष्ठा जर शिकायची असेल तर गुरुचरित्रामधलं माऊली 30, 31 आणि 32 अध्याय आपण वाचायला हरकत नाही. आणि घरच्यांना बी समजून सांगा, एखाद्याचं उदाहरण घ्यायला आपण शिकलं पाहिजे का नाही? आज आम्ही कशासाठी ओरडतोय? भगवंताने कुटुंब संपवून आज सांगायला ठेवलंय, तुम्ही बी ऐकायला आलायसा, तसं काय गोष्टी आपण शिकायला शिकलं पाहिजे. तर माहूरगड हे दत्त महाराजांचं रेणुकामातेचं ठिकाण आहे. माहूर गाव वेगळं आहे. त्या ठिकाणी गोपीनाथ नावाचा ब्राह्मण होता, सधन परिवार होतं, संपत्तीची अडचण नव्हती, पण मुलबाळ नव्हतं. नवसानं मुलगा झाला, त्याचं नाव दत्त ठेवलं. मुलगा लाडात वाढला, 16 वर्षाचा मुलगा झाला. त्या काळात लग्न लवकर करत होती. 13 वर्षाच्या सुसंस्कृत म्हणतोय मी का तर होतीच मुलगी ती तशी, संस्कृत मुलीशी विवाह झाला. आणि विवाह झाल्यानंतर माऊली 3 वर्षात त्या मुलाला क्षय झाला. क्षयरोग म्हणजे TB आत्ताची. त्यावेळी डॉक्टर नव्हते, 750 वर्षापूर्वी वैद्य हकीम होते. त्यांनी पराकाष्ठा केली, पैसे बिशे देत होतो वडील, पण शेवट त्यांना वैद्यांना कळलं की हा मुलगा जगू शकत नाही. आई वडिलांना त्यांनी आणि मुलगा बी होता, त्यांना सांगितले की आम्हाला माफ करा म्हणले, तुमचा मुलगा जगू शकत नाही. मुलाला बी कळलं, आई वडिलाला बी कळलं की मुलगा मरणार आहे. त्यावेळी मात्र त्यानं बायकोला बोलवलं स्वतःच्या. आत्ता स्थिती कुठं चालल्या बघा, मुला मुलींनी बी विचार करा आणि त्यावेळची परिस्थिती बी आपण जरा विचार करायला शिकलं पाहिजे. त्या बायकोला बोलवलं त्या मुलानं आणि तिला सांगितलं की बाय मी मरणार आहे म्हणले थोड्याच दिवसात, आणि तुला जर तुझा दुसरा विवाह करायचा असेल तर तू करू शकतीस, नसेल तर तुझ्या आईवडिलाकडे जाऊ शकतीस. तेवढं ऐकले ऐकल्या ती मुलगी 16 वर्षाची आणि येऊ 19 वर्षाचा, बेशुद्ध पडली मुलगी ऐकल्या ऐकल्या. मग मात्र तिला उठवलं त्यांनी आईवडिलांनी पाणी बिनी मारून. मग मात्र त्या मुलीनं त्यांना सांगितलं की तुमच्या सोबत विवाह झालाय, तुमच्यासोबत माझं काय व्हायचं ते होऊ द्या, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. ही स्थिती बघा कशी. मग मात्र ती नवऱ्याला पहिलं एवढं लक्ष देत नव्हती, पण आता काळजीनं तिची देखभाल करायला लागली आणि थोडे दिवस जातील तसं तिची तब्येत खंगत चालली. मग मात्र चांगली सांगणारी बी माणसं जगात असते ती. काय लोकांनी सांगितलं की बाळ म्हणले तुझ्या नवऱ्याला जर घेऊन Gangapur ला गेलीस तर नरसिंह सरस्वती स्वामी महाराज होते आपले त्यावेळी, जर गेलीस तर त्यांच्या कृपा आशीर्वादानं तुझा नवरा ह्या व्याधीतनं मुक्त होईल. त्या मुलीला बी एक आशेचं किरण दिसलं. तिनं सासू सासऱ्यांना विचारलं मी यांना घेऊन जाऊ का? सासू सासरं ते काळचं प्रेमळ होतं, आता बी आहे ती ज्याच्या त्याला माहिती असतंय.
ठीक आहे. त्यांनी ओळखलं होतं की आपला मुलगा मारणार आहे आणि ही मुलगी दुर्भाग्य हिच्या नशिबाला येणार आहे, पण ही जी इच्छा आहे काय आपण पूर्ण करूया. जा बाळ म्हणले घेऊन जा. म्हणजे काय टॅक्सी वडा गाड्या नव्हत्या तेव्हा. 750चा इतिहास बघा वर्षाचा. त्यावेळी पेशंट न्यायचं म्हटलं तर माऊली डोले, आता लग्नाला असत्या पण पूर्वी पेशंट न्यायला डोले असायची, ती डोले वाहणारी माणसं असायची. त्यांना बोलवलं, आईवडिलांनी त्या माणसांना पैसे दिलं, त्या मुलीसोबत आणि 2 माणसं पाठवली, त्या मुलीला पैसे दिलं. आणि ती डोले माऊली माहूरगड ते Gangapur 350 किलोमीटरचं तर कमीत कमी अंतर असावं. त्यावेळी डांबरी रोड नव्हतं, अरण्य काटं कुठं जंगल असेल का नाही. आता माऊलीची पालखी इथे आपल्याला आळंदीत ते पंढरपूर किती दिवस लागते ती, तर ही 350 किलोमीटरचं अंतर माऊली पालखी घेऊन ती बिचारी गाणगापूरला कितीतरी मुक्काम करत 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 गाणगापुरात पोचली. दैवाचं फेरं किती विचित्र असते ती बघा माऊली. भगवंत परीक्षा किती घेते त्याचा अंत काय लागत नाही. ते डोले मंदिर असं दिसतंय, डोले इथं गेली. आता नवऱ्याला घेऊन मंदिरात जायचं म्हणून बाहेर काढला, 4 पावलं नवरा चालला असेल, धाड दिवशी कोसळला. कोसळला म्हणजे मेला, पडला नाही मेला. काय त्या मुलावर आकाश कोसळला असेल सांगा मुलीवर. त्या एवढ्या जवळ जाऊन जर मेला तर तिचा आक्रोश काय होणार का नाही. तिनं जो आक्रोश केला 2 तास ती कुणाचंही ऐकना, बेभान झाली. सगळे लोक समजून सांगायला लागले आज बाय मेलं, ह्याच्या पुढं कुठलाही इलाज, कुणाचं ऐकना, बेभान स्थितीत गेली. देवाने मग एवढ्या जवळ का आणलं? स्वाभाविक होतं, वाटेत गेला असतं तर प्रश्न नव्हता. मग मात्र महाराजांच्या कृपेने एक संन्याशी तिथं आलं माऊली, आणि त्या संन्याशीने त्या मुलीला तत्वबोध करून सांगितलंय. 30-32 अध्याय व्यवस्थित वाचून त्या मुलीचं गुण शिका आपण सगळी. त्याला सांगितलं की बाळ म्हणले हा मृत्यूलोक आहे म्हणले, संन्याशीने सांगितलं. इथं देवाधिकाने अवतार संपवलाय, संपवलाय का नाही? तुझा माझा काय पाड म्हणले, आपण असंख्य जन्म घेतली ती, आणि ह्या जन्मात शोक करून काय डोका पडलं मेलीस तर काय जिवंत होणार आहे का? मग मात्र मुलगी म्हणले तुम्ही सांगताय ती मान्य आहे, पण मी काय करू? आता मी काय करू म्हणजे म्हणजे तुला काय करायचं आहे? त्या मुलीचं 16 वर्षाचं पोक्त विचाराचा अभ्यास करायसारखा आहे. तिनं उदाहरण दिलं, म्हणली दशरथ राजाच्या हातनं श्रावण बाळाची ताटातूट झाली म्हणली, तसं ही त्यांचा मुलगा मी आई वडिलापासून दूर केला, मी जर तिथे गेलं तर त्यांचा शाप घ्यावा लागल. श्रावण बाळाची झालतं का नाही हत्या म्हणजे चुकून, तर मी त्यांचा शाप घ्यायचा का, म्हणून मी काय करू? त्यावेळी संन्याशाने सांगितलं तुला 2 मार्ग आहे बाळ म्हणले, सांगा म्हणले. पहिला मार्ग म्हणले तुला वैधव्य आलंय नवरा मेल्यामुळं, जर राहायचं असेल या ब्राह्मण कुटुंबात अशा अशा पद्धतीत तुला राहावं लागेल. आणि दुसरा मार्ग स्कंद पुराण आपल्या ह्यात आहे, ग्रंथ आहे, त्याचा दाखला देऊन सांगितले की तुझ्या पतीचा मृत्यू तुझ्या सोबत झालाय, त्यामुळे तुझ्या पतीबरोबर सती जायची इच्छा असेल तर जाऊ शकते. सती म्हणजे 700 वर्षाच्या पूर्वी प्रथा होती, राजाराम मोहन रायनी ती आपल्या भारतात बंद केली. तो काळ वेगळा, आताचा काळ वेगळा. ती मुलगी एका सेकंदात म्हणली मी सती जायला तयार आहे. लोक सगळं गाव जमलेलं होतं.
त्यावेळी संन्याशाने सांगितले की बाळ म्हणले एक काम कर, काय करू, हे रुद्राक्ष घे म्हणजे 4, त्याच्या गळ्यात 2 घाल आणि कानात 2 घाल, आणि ज्या महाराजांच्या दर्शनाला तू आल्यास त्यांचं शेवटचं दर्शन घे आणि मग सती जा, जशी आज्ञा. आता गाव जमलेलंच असतंय, वैतागलेलं, तिरडी रचली चित्ता. गाणगापूरला जाणाऱ्याने महासतीचा कट्टा कोणी बघितला असला तर हात वर करा. बघितलाय का कोणी? कुठं आहेत काय, कुठं आहेत का? ठीक आहे. आता सुद्धा जावा, ते ठिकाण बघा, तिच्या नवऱ्याची चित्ता रचली होती बाहेर. आता चिदानंद धर्मशाळा मुळा पूर्वी मशानभूमी होती, आता लोकवस्ती झाली, तिथं चित्ता रचली. आता सती जायचं म्हणजे की सगळ्यांना माहिती आहे, सौभाग्य अलंकार, हिरवी साडी, चोळी, काकणं, स्त्रियांनी वाण दिलं, हिनं वाण दिलं. आणि ती आता सतीबरोबर त्या काळात 5 पावलं सामान्य माणूस आपला चालला तर त्याला पुण्याई लागायची, असे आख्यायिका असल्यामुळं ही 16 वर्षाची मुलगी सती चालल्या म्हणल्यावर सगळं Gangapur गाव लुटलं. आणि मधीच गेल्यावर तिच्या ध्यानात आलं की म्हणले मला महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. लोक म्हणले बाळ महाराज संगमावर आहे ती, तिथनं पुढं 2 किलोमीटर संगम, तर मला जायचं आहे. नाही म्हणतील का कोण शेवटची इच्छा? चल बाळ म्हणले लवकर जाऊया. सगळं गाव गेलं संगमावर. महाराज म्हणजे नरसिंह सरस्वती महाराज त्यावेळी बी होते, आत्ता बी आहेत आणि पुढं बी राहणार आहेत. ध्यानच होते महाराज. लोकांनी सांगितलं जा बाळ म्हणले महाराज ध्यानस्थ आहे, ती पटदिशी दर्शन घे आणि ये आपण बाहेरच्या बाहेर लगेच जाऊया. मुलगी आली, दंडवत नमस्कार केला, काकणं फुल बदलली असल्यामुळं खळ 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 काकणांचा आवाज आला. महाराजांनी समोर बघितलं तर सौभाग्य अलंकारात मुलगी. आशीर्वाद दिला महाराजांनी, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. कुणी वाचला असेल त्यांनी हात वर करा. सत्य आहे का? अष्टपुत्र सौभाग्यवती भव. मुलगी ताड दिवशी उठली, महाराज कसं शक्य आहे? तवर ज्ञानी माणसं पळत आली, आहे तितकी ज्ञानी माणसं. तवर मुलीनंच प्रश्न विचारला, महाराज कसं शक्य आहे? काय झालं म्हणले? अहो म्हणले माझा नवरा मेलाय, प्रेत चित्तेवर ठेवलंय आणि शेवटचं दर्शन घेऊन मी सती चालल्या म्हणले, आणि मला सौभाग्यानं अष्टपुत्र कसं होणार म्हणले. त्यावेळी महाराजांनी उत्तर काय दिलंय की बघा 32व्या अध्यायात महाराजांची आणि मुलीची भेट कुठं झाल्या हो? ह्याच्या आधी कुठं झाल्या का? आपण ह्यातनं शिका की आपण काय करतो की देवाच्या पुढे गेली की देव मला दिसतो आणि मी देवाकड बघतोय, वाटतं का नाही? मग वशिलाने जावा, पैसे देऊन जावा, दादागिरी करून जावा, मगच आपल्याला देवाचं दर्शन. ही जी भ्रम आहे ती ह्या 32व्या अध्यायातनं काढायला हरकत नाही. मुलीची आणि महाराजांची भेट संगमावर झाल्या, पण महाराज म्हणले ऐक म्हणले, इथं संगमावर झाल्या म्हणजे माझ्या मुखातनं गेलेला शब्द कधीही खोटा होणार नाही, तो त्या ईश्वराला खरा करावा लागेल. ईश्वर म्हणजे स्वतः होते. वर बोट दावलं, घेऊन या म्हणले प्रेत.
घेऊन या म्हणल्यावर कार्यकर्ते आहेत का नाही आत्ता? त्यावेळी कार्यकर्ते असणार की. गेली पळत पोरं, ढासळलं, त्याला लागतं बिकतंय म्हणायची काय गरज. तिरडी आणली पळवत, समोर ठेवली. आता तिरडीचं वर्णन माहीत आहे का? सुतळीनं बांधलेलं असतंय पांढऱ्या वस्त्रावर. महाराजांनी सांगितले की दोर तोडा, सुतळी तोडा, तोडली. ब्राह्मण कुटुंब सेवेला होतं त्यांच्या महाराजांच्या. तीर्थप्रोक्षण करा, शिंपडलं, हाय तसंच ती. मग मात्र महाराजांनी नुसतं अमृत दृष्टीनं पायापासनं डोक्यापर्यंत बघितल्या बघितल्या ताड दिशी ती उठून बसलं. पांढरं वस्त्र खाली पडलं, लाजायला लागलं बायको समोर, मला असं का आणलं, ही का लोक जमली ती, मला काय झालं काय झालं ह्याचं सुद्धा स्मरण होऊन दिलं नाही. त्या बिचाऱ्यानं बाजूला नेलं, कपडे बिपडे दिले, काय झालं ते त्याला समजून सांगितलं. आता मेलेलं प्रेत जिवंत केल्यावर काय शंका कुशंका राहतात का हो? त्यावेळी मी एक ज्ञानी माणूस होता, अज्ञानी म्हणत नाही, ज्ञानी म्हणतो मी त्याला. त्याच्यामुळं आपल्याला निष्ठा कळली. त्यातल्या एका माणसानं प्रश्न विचारला, महाराज म्हणले माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. महाराज म्हणले विचार बाबा, देव होते, त्यांना काय अवघड नव्हतं. हा मुलगा दिवसा मेलाय म्हणले, ह्यानं आत्महत्या केलेली, ह्याची हत्या झालेली, विधीच्या नियमानुसार हा मेलेला असताना, विधीच्या नियमानुसार हा मेलेला असताना तुम्ही ह्याला जिवंत कसा केला? म्हणजे विधीला बदलणार तुम्ही कोण? का तर महाराज मनुष्य देहात असल्यामुळं तो त्यांना मानत, महाराजांना देव मानत नव्हता. त्यावेळी भगवंताने उत्तर माऊली काय दिलंय, महाराजांची मुलीची भेट कुठं झाली? संगमावर. पण देवाचं लक्ष आपल्यावर यावं अशी इच्छा आहे का नाही? आणि येतं का ही जर तपासायचं असेल तर 32व्या अध्यायातलं आपण वाचून शिका. ऐक म्हणले उत्तर, आणि त्या मुलीकडे बोट दाखवलं. महाराजांची मुलीची भेट कुठं झाली? पण देवाचं लक्ष कुठनं होतं बघा. ऐक म्हणले, हे बाळ म्हणले माहूरगडातून निघल्यापासून कुठनं लक्ष होतं माऊली? बघा, देवाचं लक्ष कुठनं असतंय? पवित्र देहानं आणि पवित्र जर इच्छेनं आपण गेलो तर मात्र लक्ष येतं. आजकाल कसं झालंय, फॅशन झालंय, देवाच्या नावावर जायचं, ढाब्यावर खायचं, बारमध्ये प्यायचं आणि ऍक्सिडेंट झालं की बोंबलायचं. देवाला जाणाऱ्या गाडीचा अपघात. खायचा आहे प्यायचा आहे त्यांनी तिथंच खावा प्या आणि तिथनंच परत जावा. देवाला सुद्धा जाऊ नका वाचीला, देवाच्या नावावर असं कृत्य करून जाऊ नका. तुम्ही खावा प्या तिथंच खावा आणि तिथनंच जावा. तिकडे देवाला गेला की ठरलेला धोका आहे, देव येऊन सुद्धा तुम्हाला देत नसतात. ठीक आहे, तर बोट दाखवलं. हे बाळ म्हणले माहूरगडात निघल्यापासनं एकच ध्यास घेऊन निघालं होतं की माझा पती मी निरोगी करून घेऊन येईन. हा तिचा दृढ भाव, दृढ श्रद्धा बघून म्हणले मी ह्या प्रेताला म्हणले, मुलाला म्हणले नाही, ह्या प्रेताला ह्या जन्मातला ह्याचा विषय संपलाय म्हणले, पण मी ह्याला ह्याच्या पुढच्या जन्मातलं, ह्या मुलीच्या दृढ निश्चयामुळं ह्याच्या पुढच्या जन्मातलं 30 वर्षाचं आयुष्य ब्रह्मदेवाकडून उसणं दिलेलं आहे. कुणाकडून?
आयुष्य मर्यादा ब्रह्मदेवाखंड असते. ही ग्रंथात प्रत्येक वाचा ब्रह्मदेवाकडून उसणं दिलंय. आणि इथून पुढं हा 30 वर्ष निरोगी शरीरानं राहील, त्याला व्याधी सुद्धा होणार. फक्त त्या मुलीनं कशामुळं जिंकलं? निष्ठेमुळं जिंकलं का नाही? आपण जर त्या जागेला असतो तर काय केलं असतं? उजेड पाडला तेवढा बास म्हणला असता, सर जाऊ दे आपलं, मला जाऊ द्या. ही बी जळली असती, नवरा बी जळला असता, शिल्लक काय राखच राहिली असती. तर माऊली, आपल्या जीवनात येणारं संकट आपल्याला चुकत नसतं आणि ती चुकवायचं सामर्थ्य फक्त भक्तीत आणि भगवंतावर असतंय. म्हणून काय गोष्टी आपण भगवंतावर सोडायला हरकत नाही. आपला घात होणार आहे तिथं जर बोट कापून गेलं तर आभार मानायला हरकत. देवावर सोडा, निश्चय देवावर ठेवा, देव वाचवायला तयार आहे. मी बघतो म्हणलं की देव म्हणते तुझं बघ, माझी काय गरज. म्हणून माऊली परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा, अनन्य भावानं शरण जावा. तुम्ही तारा अगर मारा, मी तुम्हाला सोडणार. ह्याला भक्ती म्हणायची. एक वेळ नामस्मरण कमी होऊ दे, पण निष्ठा ढळून देऊ नका. ठीक.